भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी समाज माध्यमांवर अश्लील भाषेत आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे एकावर Parbhani जिल्ह्यातील जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी या पोस्टमुळे सकल ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. दरम्यान या घटनेमुळे तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधव संताप व्यक्त करत जिंतूर बंदची हाक दिली आहे. यावेळी जिंतूर पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सध्या जिंतूरमध्ये शांततेचे वातावरण आहे.
यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केली होती. त्या चुकीच्या पोस्टची ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घेऊन रात्री नऊ वाजता लगेच तहसील कार्यालयासमोर जमा झाले व जिंतूर शहरातील व परिसरातील शंभर दोनशे कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी जाऊन जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आपल्याला खूप मदत केली. तात्काळ आरोपी व आरोपीच्या वडिलांना लगेच अटक केली. परंतु माझी आणखीन एक प्रशासनाला विनंती आहे की नवीन I T R कायद्यानुसार केवळ पोस्ट करणारा हा एकच व्यक्ती दोषी नसून त्यामध्ये त्या पोस्टला ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं आहे हे सर्व त्याची हिस्ट्री काढून, त्याची माहिती काढून जेवढे त्याला दोषी आहेत या सर्वांवर सह आरोपी म्हणून गुन्हा नोंदवावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि सर्व ओबीसी एकजुटीनं सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी जी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण शिकलेले, चांगल्या घरात जन्माला आलेले, चांगल्या संस्कृतीतले सगळे आपण आहोत. यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये, ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये ही एकदा तुम्हाला हात जोडून विनंती.
यानंतर पी I साहेबांना काल रात्री सगळ्या पोलीस प्रशासनानं आपल्याला खूप सहकार्य केलं. त्याच्या वडिलाला सुद्धा अटक केली, मुलाला अटक केली. त्यामुळे प्रशासनाचे बी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्याचे आभार. तुम्ही आला, तुमच्या सगळ्यांचे आभार.
त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.
प्रतिनिधी Riyaz Chaus, N T V news Marathi, Jintur, Parbhani.